नमस्कार. एक अचंबित करणारी कहाणी आज आपण बघणार आहोत. एक गरीब केळी विकणाऱ्या आईचा मुलगा ते भारतात सर्वाधिक ट्रॅक्टर विकणाऱ्या एजन्सीचा मालक अशी ही कहाणी आहे. बाजारात केळी विकणाऱ्या सर्वसाधारण बाईच्या मुलाच्या हातात पान्हा आला आणि त्याने उपजत कौशल्याच्या जोरावर एक चमत्कार घडवला. ट्रॅक्टर मालकांचे लाडके फिटर हनीफ भाई यांची ही कहाणी आहे. हनीफ भाईंचा जन्म अत्यंत गरीब कुटुंबात झाला. त्यांची आई केळी विकायची. उदरनिर्वाहासाठी कुटुंबाला मदत म्हणून लहानपणी हनीफ भाई गारीगार विकू लागले
बाजार करता करता मग मी गारीगार बी वापायला लागलो. गारीगार वापता वापता एकदा गारीगारच वापले नाही. नंतर मग ते गारीगारमध्ये मला पन्नास पैसे ते डब्यावाल्याला द्यायला कमी पडले. आणि आमचे भावाचे मित्र होते लतीफ फिटर म्हणून, ते मला भेटले चौकात. अरे का रे बसला म्हणे इथं? तर मी म्हटलं पा आता हे बघा गारीगार वपली नाही यावेळेस आणि नुकसान आलं त्याच्यामध्ये, सगळं गारीगारचं पाणी झालं. आणि गारीगार डब्यावाला तर काही पैसे डबा घेत नाही, तो म्हणतो पूर्ण पैसे द्या. तर मग मला ते लतीफ फिटर म्हणून आहे ते भेटले, ते पण नेटके सायकलच शिकत होते असे आणि ते पण काम शिकत होते. तर मग ते म्हणे बा, त्यांनी मला पन्नास पैसे दिले मग त्या टायमाला.
आणि या पन्नास पैशाने चमत्कार केला. हनीफ भाई फिटरच्या हाताखाली काम करू लागले. त्यांचे उपजत कौशल्य कामाला आले व ते ट्रॅक्टरचे निष्णात फिटर झाले. संगमनेरच्या दिल्ली नाक्यावर एकोणीसशे एकोणऐंशी साली एका छोट्या टपरीत त्यांनी आपला फिटरचा व्यवसाय चालू केला.
टपरी टाकली दहा बाय दहाची. तर मला काही ट्रॅक्टरवाल्यांनी त्या टायमाला भरपूर सहकार्य केलं. काहींनी मला वाशे घेऊन दिले गॅरेज शोरूम उभं कराय करता. काहींनी पत्रे, दगडू भीमाजी खेमणारे त्यांनी मला पत्रे दिले वर्कशॉपला. असं तसं करून मग मग ते ऐंशी पासून चांगली सुरुवात झाली.
शेतकरी व ट्रॅक्टर मालकांचे ते आवडते फिटर झाले.
आम्ही हनीफ फिटरकडे सर्व काम करतो. आमचा हनीफ फिटरवर पुरा भरोसा आहे.
त्यांनी ट्रॅक्टरच्या यंत्रात अनेक प्रयोग करून जुने ट्रॅक्टर देखील नव्यासारखे बनवले.
हे जे पाचशे पंच्याहत्तर मॉडेल आहे ह्यो नाईन्टी वन मध्ये लॉन्च झाला. आणि नाईन्टी वन मध्ये मी जे दोनशे पंच्याहत्तर इंटर ट्रॅक्टर होते, हे इंटर ट्रॅक्टर मी भरपूर मॉडिफाय केले आणि महाराष्ट्रात पहिला ट्रॅक्टर मी मॉडिफाय केला. महिंद्राचा किर्लोस्करचा गेअरबॉक्स, किर्लोस्करचा गेअरबॉक्स, महिंद्राचा गेअरबॉक्स आपण महाराष्ट्रात आपण बसवला पहिला. नंतर कुठल्याही ट्रॅक्टर कंपनीचा आणि कुठलाही काही प्रॉब्लेम असून दे, पहिलं इंजिन आपण संगमनेरमध्ये आपण खोललं पहिलं.
व्यवसाय वाढल्याने त्यांनी जय किसान ट्रॅक्टर्स हा आपला व्यवसाय पुणे रोडला सुरू केला.
तेथे दुरुस्तीसाठी लागणारी अत्याधुनिक मशिनरी व अनेक कामगार ठेवून त्यांनी शेतकऱ्यांची सेवा अहोरात्र सुरू केली. जगातल्या सर्वोत्तम महिंद्रा अँड महिंद्रा या ट्रॅक्टर कंपनीची अनेक प्रयत्नानंतर त्यांनी एजन्सी मिळवली. ट्रॅक्टर विक्रीमध्ये त्यांनी अनेक विक्रम प्रस्थापित केले. भारतात ट्रॅक्टर विक्रीत पहिल्या पाचमध्ये तर महाराष्ट्रात प्रथम क्रमांक त्यांनी मिळवला. त्यांनी अनेक बक्षिसेही मिळवली. जुने ट्रॅक्टर खरेदी विक्रीचा आगळा वेगळा व्यवसाय त्यांनी सुरू केला. नगर रोडला दुसरी शाखा तर नव्या व जुन्या ट्रॅक्टरसाठी स्वतंत्र चार गोडाऊन्स असा कोट्यावधींचा व्यवसाय सांभाळणारे हनीफभाई इयत्ता चौथी नापास आहेत, यावर कोण विश्वास ठेवेल का?
परिस्थिती नसल्यामुळे शिक्षणही झालं नाही आणि चौथी पोतर शिकलो. चौथी दोन वर्ष फेल झालो आणि पाचवीमध्ये बसलो, इंग्लिश विषय पाहिला, परत शाळेतच गेलो नाही.
समीर तांबोळी, इस्माईल तांबोळी ही त्यांची मुले वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून हा व्यवसाय समर्थपणे सांभाळत आहेत आणि वाढवत आहेत देखील. ट्रॅक्टरच्या साध्या स्टेअरिंगला पॉवर स्टेअरिंग, साध्या ब्रेकला ऑइल ब्रेक, रोटरी पंपला साधा पंप इत्यादी नवीन तंत्रज्ञान येथे बदलून मिळते. त्यांच्याकडे महिंद्रा कंपनीचे सर्व नवीन ट्रॅक्टर्स उपलब्ध आहेत. तसेच नवीन अवजारे, लोडर, ट्रेशर, रोटावेटर, नांगर अशी सर्व शेतीला लागणारे अवजारे उपलब्ध आहेत. चोवीस तास शेतकऱ्यांच्या शेतावर हनीफभाई सेवा पुरवतात. ट्रॅक्टर खरेदीसाठी आलेला शेतकरी सुशिक्षित असो की अशिक्षित, हनीफभाई त्याच्याशी सन्मानपूर्वक संवाद साधतात. या वयातही ते क्रियाशील असून किचकट दुरुस्तीच्या वेळी त्यांच्या हातात पाहणा असतो व ते यंत्राशी झगडत असतात. एजन्सीचे पन्नास कर्मचारी व फिटर यांच्यावर ते देखरेख करत असतात. त्यांच्या कार्यकुशलतेमुळे व प्रामाणिकपणामुळे जय किसान ट्रॅक्टर्स या व्यवसायाची भरभराट झाली आहे. ट्रॅक्टर क्षेत्रातला बाप माणूस असं त्यांना म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
तकनीक पर विश्वास है, हर मिट्टी के लिए खास है, सामना कर सके कोई किसी में ना वो बात है। मिट्टी से जुड़े हुए हैं, जुनून से सजे हुए हैं, हर किसान के जज्बे को मजबूत करते आए हैं। महिंद्रा ट्रैक्टर्स, देश का ट्रैक्टर है ये, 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 देश का।